आजचा जो केक आहे तर तो चॉकलेट केक आहे. तर त्यासाठी मी चॉकलेट स्पंज घेतलेले आहे आणि त्याला तीन लेअरमध्ये कट केलेला आहे. तर तर इथे जो आपला होममेड चॉकलेट सिरप आहे त्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे. तर हा जो हा तोच सिरप आहे. तर तो सिरप मी ते केकवर आधी फर्स्ट लेअरवर स्पंजवर टाकलेले आहे आणि त्यानंतर आपल्या क्रीममध्ये पण मी दोन तीन टेबल स्पून इथे मी टाकलेला आहे. त्यानंतर मी सेकंड लेअर घेतली आणि त्याला मी साईडने क्रम कोट हे केलेलं आहे. तर काय असतं, बेकरीमधलं केक आणि होम बेकरच्या केकमध्ये फरक असते. तर जेव्हा कधी कस्टमर आपल्याकडे केक न्यायला येतो तर केक नेताना तो भाव करत असतो आणि बेकरीमध्ये जाताना तो कधीच भावबाजी करत नाही. जे बेकरीतील मालिक जो रेट सांगतो तो कन्फर्म त्या रेटमध्ये ते घे केक घेऊन येतात आणि आपल्या कस्टमर होम बेकरकडचे जे केक असतात ते केक घेता ते केक घेताना मात्र कस्टमर हे भावबाजी करत असतात. आपल्याकडे होम बेकरकडे फ्रेश केक मिळतो तरीही भावबाजी का म्हणून करत असतात हेच मला समजत नाही. तर इथे हे कस्टमर असतात जे बेकरीमधून तर एक्झॅक्ट प्राईसने घेऊन येतात पण होम बेकरकडून भावबाजी करत असतात. तर आपला जो केक आहे तो चॉकलेट फ्लेवरमध्ये ते खूप सारा चॉकलेट टाकून आपण हा केक केलेला आहे. आणि आपला जो आजच्या केकची डिझाईन ही कॅलेंडर केक जो असतो ते आपण ही इथे करणार आहोत. तर त्यासाठी जो आपला केक आहे त्याला मी क्रमकोट वगैरे केलेला आहे आणि फायनल फिनिशिंगसाठी इथे मी व्हाईट कलरची क्रीम घेतलेली आहे. आणि नंतर जो आपला स्क्रॅपर असतो त्या स्क्रॅपरने मी आधी साईडला डिझाईन केलेली आहे आणि वरूनसुद्धा मी पॅलेट नाईफच्या मदतीने क्लीन करून घेतलेला आहे आणि इथे मी डिझाईन केली. त्यानंतर जो आपला कॅलेंडर बनवलेला होता तो इथे मी ठेवलेला आहे. तर याची व्हिडिओ जी कॅलेंडर मी प्रॉपर बनवलेला आहे त्या तर कॅलेंडरची जी व्हिडिओ आहे ती मी उद्याला टाकणार आहे. तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला ती व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर नोटिफिकेशन येईल. तर इथे आपला केक हा रेडी झालेला आहे. त्यानंतर मी इथे साईडला हार्ट्स जे आहेत ते रेड कलरचे ते दोन मांडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी गोल्डन कलरच्या कलरने इथे ब्रशने इथे जेल कलर असते तोच इथे मी जेल कलर हा ब्रशच्या मदतीने मी राऊंड करत इथे लावून घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला केकची ही नवीन डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि बेकरबद्दल आणि होम बेकरबद्दलची ते थिंकिंग अस गोष्ट सर्वच होम बेकरना फेस करावी लागत असेल असं मला वाटते. तर तुम्हाला ते कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हे पाहायला मिळेल, त्यासाठी सबस्क्राईब करा. तर इथे आपला केक हा कंप्लीट झालेला आहे. यावर मी काही स्प्रिंकल नंतर टाकणार आहे आणि ते मी नंतर केक हे डिलिव्हर करणार आहे. तर तुम्हाला ते कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आणि इथे आपला केक जो कॅलेंडर केक असतो तो मी कुठलाही फंडन टूल न यूज करता इथे बनवलेला आहे. तर ते कसं बनवलेलं आहे त्याची ती व्हिडिओ उद्या येणार आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.